UP असेल किंवा ते काश्मीर वगैरे.
अरबी अजून बघितलेलं पण नाही, मी हे पहिल्यांदाच बघते. आता सगळं कटिंग करून ह्याचा आम्ही खत म्हणून वापर.
काठीचा आवाज आला म्हणजे काकी आहे.
हां नाही ना, त्यांचा मस्त असा सुगंध पसरलेला आहे. आले
काय
काय केलं बाबाला दमवलं वाटतं,
दुखवतात सगळ्यांना, पळवतात.
धावले.
ते कुत्र्याचा तर आवाज आला नाही तिकडे भुकायचा.
हां मग धावले.
काय तर ए पाय आता मारू नको आता काय.
बसा आता, दमलात ना, बसा तिथे. आता खाऊ हवा असेल. थांब चाय पिऊया आपण, चला चहा पिऊया, चला बसा थोडा वेळ बसा.
बस खाली बस, खेळू खाली बस,
दमत नाही तुम्ही लोक धावून धावून. बघ आवाज.
खेळू खाली बस.
चला आता केर कचरा काढून घेतला पूर्ण घरातला. आता जरा चहा पिते. बाहेर आहे चहा पियाला, घरात काय बसायचं, बाहेर एवढं मस्त वातावरण आहे, थंडी पडले. आता हलकं हलकं बघा ऊन यायला सुरुवात झाली.
थंडीला थंडी वाजलेली आहे.
आज आम्ही उशिरा घराच्या बाहेर पडलोय.
पडून गेलो 7ला 10 मिनिटं बाकी होती.
कधी पण आपण आता घराच्या बाहेर उशिराच पडतो ना, पण लवकर जातच नाही ना. पण गार किती आहे.
सकाळी 6:30, 6, 6:30 आता बाहेर पडायला काळोख पण असतो.
काळोख सोड,
6:30च्या नंतर उजळायला सुरुवात होते.
काळोखाचं काय नाही, आपण तसं काळोखातनं पण बाहेर येतोच, पण ते गार किती आहे, थंडीतनं बाहेर कशाला पडायचं उगाचच.
काम नाही काय नाही, गार काळोख सर्व थंड
मग गारठ्यामध्ये काय करणार आहे, बाहेर बसणार काय. त्याच्यामुळे उशिरा बाहेर पडतो आणि मग घरातली कामं पण थोडीशी उशिरा होतात. घरात गप्पा मारत बसतो आम्ही, चाय बनव, हे कर ते कर, चाललेलं असतं आपलं. पण बाहेर पडायची हिंमत नव्हत, गारठाच किती आहे, काय बाहेर पडणार. गाडीला धुका बघ किती लागले तेव्हा,
ओलावा आहे.
दव पडले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. मग आज फायनली स्वेटर घातलेला आहे. जाम थंडी आहे <laughs> घरामध्ये असलं की काय वाटत नाही, पण बाहेर पडल्यावरती इतका गारठा आहे ना, त्याच्यामुळे घातला बाबा. आज कुणालच्या बाबांना पण सांगितलं, त्यांनी काढला मगाशी. चालायला गेलेलं ना ते, म्हणजे कुणाल ह्याला वाघ्याशेरूला घेऊन गेलेले ना, आले दोघं जण मगाशी एक राऊंड मारून. आता थोड्या वेळाने जरा पाठीमागे जायचं आहे. आपलं जे अळूचं रान आहे ना, तिथे भरपूर अळूची पानं तयार झालेले आहेत, त्याचे कंद पण आहे ना काढून घ्यायचे. म्हणजे कधी आम्ही कंद काढलेले नाही आहेत, पण असं म्हणतात की काढतात म्हणून, आणि त्याची भाजी पण करतात ना, अरबी म्हणतात ना त्याला. तर म्हटलं चला आहेत तर म्हटलं काढून घेऊया आपण. आणि ते भरपूर आहे ना वाढलं आहे त्या साईडला. आता सध्या कसं साफसफाई बघा चालली आहे आपली. मागे पण तुम्हाला दाखवलं 2-3 व्हिडिओमध्ये. आता हा जो टायमिंग असतो ना, जरा घराभोवती ना आजूबाजूला सगळं साफसफाई ठेवायची, जंगल विंगल ठेवायचं नसतं. ते खूप असं गच्च झालेलं आहे, त्याच्यामुळे कुणाला जेव्हा म्हटलं की काढूया आपण, पानं पण निघतील, कंद पण काढूया.
ते काय पाऊस पडला का पुढच्या वर्षी परत रुजतात ते कंद. एखादं जरी कंद राहिलं ना जमिनीमध्ये तरी आपोआप रुजून येतात. त्याच्यामुळे काढलं तरी असं काही नुकसान होत नाही आपलं. बघू थोड्या वेळाने जाऊया. आणि काय नेहमीच आपलं बाकीचं सगळं चाललेलं आहे, घरातलं रुटीन, बाहेरचं रुटीन. सध्या साफसफाईवर आम्ही जास्त जोर दिलेला आहे. घराभोवती सगळं साफ करायचं चालू आहे आपलं. त्यात थोडं थोडं बियाणं पण लावलेलं आहे. तुम्हाला जेव्हा रुजून येईल ना त्यावेळेस दाखवेन मी. आज वार आहे शनिवार. कुणाला तुला सुट्टी आहे का रे आज? नाही नाही, सुट्टी नाही कुणाला.
काय काय मस्त आल्या. ही झाली एक जास्वंद झाली, तिथे झाली अरबी झाली, काय काय
हां हां, जगल्या जास्वंदी पावसातनं. इकडच्या ह्या साईडच्या सगळ्या जास्वंदी जगल्यात. हा.
काय काय जगळे.
चला, हे बघा अळूची पानं आपली, अळूचं बेट.
आज आपण आहे ना स्पेशल काहीतरी काढूया याच्यातून.
हां.
अरबी अरबी बघूया.
नाही मी बोलली आता ते अळूचे कंद त्याला अरबी म्हणतात ना.
अरबी म्हणतात, लोक खातात खूप आवडीने.
हां
आणि काय काय भागामध्ये म्हणजे डोंगराळ भागामध्ये, म्हणजे तिकडे बोलशील ना UP असेल किंवा ते काश्मीर वगैरे त्या साईडला वगैरे याची खूप म्हणजे एक क्रेज आहे, खूप आवडीने खातात लोक.
हां, आवडीने खातात ना
लोकांना खूप आवडतं ती भाजी, म्हणजे त्यांना ती भाजी लागतेच लागते आणि तिकडली लोक खातातच खातात अरबी.
अरबी ना.
ते म्हणजे ते लोक बाहेरून विकत, बाजारात महाग आहे ती, विकत विकत घेऊन खातात. तर आपण आता आपण त्याचा काय आहे त्याचा रिझल्ट बघूया खोदून आणि काढूया पण आणि खाऊन पण बघूया.
आणि आमच्याकडे आहे तर आम्हाला माहीतच नाही. हां, पानं बघा, हे बघ, ही पानं पिकलेत, खाली ठेवते.
पकड.
हे बघा, ही आता पिकलेत पानं, म्हणजे पिवळी पडायला आलेत ना,
टेकली नाही ती, पिवळी पडायला लागली. हा, ती पिवळी पडायला लागली म्हणजे ती झाली आता तेवढं किती मोठी आहे.
तयार झालेत ना ती. हे बघा केवढं उंच झालं ते बेट बघा.
तुला पानं पाहिजे ना काढून,
हां, आता हे सगळंच काढायचं आहे. पानं आता अजिबात ठेवणार नाही, कारण इथे वावरायला मग आम्हाला भीती वाटते बघा. हे असं सगळं आहे ना, हे सगळं साफ करायचं ना आपल्याला.
ही अळूची पानं सगळी घे.
पानं काढ सगळी, मग आपण बघू मग काय ते.
त्याला मी कसं काय करायचं ते दाखवतो तुला बघ.
फक्त आता कंद पण बघूया किती निघतायत ते, किती काढायचे त्याच्यावरती आहे.
कंद खूप असतात ते. आता काय करायचं माहिती आहे, इथले दोन चार आहेत ना, एवढे उपटून घ्यायचे आपल्याला.
हां
पानं सगळी काढूया आणि दोन चार आहेत ना ही काढायची.
हां
त्यात किती कंद निघतात, खोल खड्डा करायला लागतो.
हां
बघितलं मी ते, खोल खड्डा करायचा, त्यातून किती कंद निघतात ते बघूया.
हां हां, तेच एखाद दोन काढून बघूया.
आणि ही ही भाजीची आहे ती, म्हणजे काय तो कंद खाऊ शकतो अशी असते बघ. याला ही सफेद असतो ना पुरा हा देठ, हिरवा आणि सफेद, त्याची भाजी करून खातात कंद.
हां, हे बघा पानं, हा देठ ह्याचं
हा हा खाली हा बघ इकडे, हा बघ, हा सफेद आहे पुरा. हा ह्याच्यातून ते अरबी, ह्याच्यातून अरबी निघते.
अच्छा, हां हां हां
आणि दुसरं असतं ना त्याला वेगळं वेगळं नाव आहे.
हां, ते जंगली पण असतं ना, जंगली पण आता अळू येतो.
तीन चार प्रकारचे अळू येतात.
हां,
हा, एक सफेद येतो, एक ह्याच्यामध्ये एक ब्लॅकनेस येतो इकडे ना, येते इथे त्याचा वेगळा कलर येतो, वरून सफेद वाटतो आणि खाली वेगळा कलर येतो, असे वेगळ्या वेगळ्या कलर येतात त्याच्यात.
काळ्या कलरचा पण असतो ना. हां हां, बघा ना केवढं उंच झालं हे. हे पावसामध्ये छान झालं ते असं. आणि मध्ये आहे ना आम्ही त्याला माती वगैरे टाकून खत बी भरपूर घातलं होतं मागच्या टायमाला,
मागच्या टायमाला त्याला आपण थोडं पाणी हे केलं ना, भरणी बिरणी केली ना, त्याला फरक नाही पडला.
पावसाच्या आधी. हां, त्याच्यामुळे एकदम छान झाले बघा.
चला आता हे जरा पानं वगैरे तोडून घेतात. हां, हे बघा खोदलं कुणालच्या बाबांनी ना, एक 2-3 पहिला आधी आम्ही काढून बघणार. अय्या, फावडा तुटला,
फावडा रिपेअर करायला
बांबू तुटला.
बांबू तुटलेलाच आहे त्याचा, त्याला
जरा फावडा रिपेअर होऊ दे.
आवडत
फावडा झाला दुरुस्त करून, आता पुन्हा खोदायला बघा सुरुवात केली.
ओल खड्डा करायला लागतो त्याला, तेव्हा ते निघणार.
हां ना.
सांग
आणि माती सुकलंय ना आता, म्हणजे पाणी आता काय ह्या अळूला काय आम्ही आता घातलेलं नाही बरेच दिवस झाले. पावसाच्या पाण्यावरतीच ते आता एवढे उंच झालेले आहेत ते.
काही काय पण असेल ना, कुठलंही मूळ आणि काही काढत असेल ना तर त्या मातीत पाणी नाही घालायचं.
हां, पाणी घातल्यावर जाम होऊन जातं काय.
पाणी घातलंस ना चिकट होणार तुमचे कपडे पण आणि चिकट पण होणार आणि घाण सगळे.
हां, हळू कर, हळूहळू कर. हे बघा असे कंद निघायला पाहिजे.
असे निघायला पाहिजे.
मी तर ते अरबी अजून बघितलेलं पण नाही, मी हे पहिल्यांदाच बघते.
अजून कंद तयार नाही झाले ते, असे निघाला
काय अजून किती वर्ष झाली आता ते आहे अळू जमिनीमध्ये.
निघेल तो. थांब बघ, हे बघ आतल्या साईडला निघणार.
तुटलं.
हे बघ, हे बघ
हां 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 हां, हे बघा
बाहेरला नाही निघत. हे बघ
अरबी अरबी.
हे निघणार, आतमध्ये निघणार.
चला आता हे ना आम्ही पटापट काढून घेतो.
अरबीनी एक काय माझा जोक, अरबीनी केली कुणाला, कुणाच्या बापाची चरबी जरा कमी, खड्डा करून करून जरा वाकून झाली चरबी कमी, तर वाकलोय चांगला खड्डा मोठा करून करून
<laughs> हा खूप नाही नाही, पण केवढं जाम झालं होतं ना पण.
मस्त झाली पण ही जमीन मस्त झाली पुन्हा.
आणि काय झालं, ते जे कंद तयार झाले होते ना, हे कसं असतं जास्त पाणी झालं ना की ते कंद खराब होतात आणि विरघळून जातात, तर तसंच झालं ते.
आता या जमिनीत काय पण टाकलं.
त्याच्यामुळे म्हणजे तयार झाले होते कंद, पण आतल्या आत ते खराब झाले, कुसले ते. तुम्हाला मी दाखवते, थांबा एक मिनिट. खराब आहे ना असेल. हे बघा, हे असे बघा, हे बघा, हा हे आहे ना खराब पण झाले, आतल्या ते विरघळून जातात. आता हा बघा, आता हा कंद आहे ना, हा पण तयार झाला, पण तो आतमध्ये कुसून कुसून आहे ना ते खराब होतात पावसाचं पाणी गेल्यानंतर. आता हे सगळं कटिंग करून ह्याचा आम्ही खत म्हणून वापर करणार, वेस्ट नाही करणार. काय हा बोला.
हे बघ, हे सोनू ऐकलं का? हे बघ, हा हे दोन आहे ना इकडे एक साईडला, हे राहू दे, इकडे सगळं हे कर.
हा हा, फक्त दोन आता हे ठेवलेले आहेत. आता हा खड्डा करतो, हा सगळा कचरा आहे ना त्या खड्ड्यात टाकणार आणि मग त्याचं खत म्हणून आपण.
खड्डा करतो म्हणजे केवढा मोठा खड्डा आहे हा.
हा मस्त माती एकदम भुसभुशीत आहे ती, माती खूप चांगली आहे.
माती ह्याच्यात आता काय पण टाकलं तर छान होईल.
खूप वेळ गेलाय, खूप कष्ट गेलेत. <laughs> जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला हे काम चाललेलं आहे आमचं.
ढूंढ रहा था तुम्हें.
आणि अरबी पण निघालाय, तुम्हाला दाखवते मी किती निघाले ते. पानं पण काढून ठेवले थोडीशी, ती पण दाखवते थोड्या वेळाने.
तर हे बघा, हे सगळं संपूर्ण बेड बघा आपण खोदून घेतलं होतं ना, ते पुन्हा सगळं आता आम्ही लिपून टाकलं. लिपून टाकलं म्हणजे जे वेस्टेज होतं ना ते सगळं त्या खड्ड्यात टाकलं. त्याच्यावर पानं वगैरे पण पिकलेली होती ना, ती सगळी काढून त्या माती चेपून दिलेली आहे. आता त्याचं खत तयार होईल. आणि थोडीशी पानं त्या केळीच्या ह्याच्यात पण टाकले. हे साफ करण्याचं तुम्हाला मुख्य कारण सांगते. आम्हाला आता आहे ना हे सगळं साफ करायचं आहे बघा इकडचं. आणि इतकं ते वाढलं होतं त्याच्यामुळे इथं वावरायला पण आम्हाला भीती वाटत होती ना.
तर बेट एकदम घट्ट येतं ना.
हां, आणि कसं आता हे घराच्या आजूबाजू बघा हे सगळं आता आपल्याला स्वच्छच करायचं आहे. आता हा जो टाईम असतो ना, भीती असते जीवजंतूची, त्याच्यामुळे हां, त्याच्यामुळे मग आहे ना हे सगळं साफसफाई करायचं आहे, ह्या साईडला पण करायचं आहे ना आम्हाला.
आता ऊन जसं ऊन वाढत जाईल ना तसं जीवजंतूचा त्रास वाढेल.
त्याच्यामुळे मग आता हे सगळं आम्ही पहिला सुरुवात इकडनं केलेली आहे, असं सगळं आहे. आता तुम्हाला हां हां खत एक 15 दिवसामध्ये खत तयार.
पुसून जाईल, खत होईल. 15 दिवसांनी याच्यात काहीतरी टाकून द्यायचं मस्त.
पण आता आम्ही काय करणार, ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकणार अजिबात, कारण जर का पाणी वर टाकलं ना तर परत ते हां कंद परत रुजून नको यायला, त्याच्यामुळे पाणी अजिबात आम्ही टाकणार नाही.
थोडे दिवस तर पाणी नाही टाकायला पाहिजे ना, ते कंद उचतील.
नंतरला बघू म्हटलं 15 दिवसानंतर मग असं वाटलं मग पाणी बिणी टाकायचं. इथे फक्त आम्ही आता हा एकच कंद ठेवलेला आहे, बाकी सगळं बघा काढून टाकलेलं आहे. आता हा कंद काही मरणार नाही, त्याला थोडं पाणी जरी टाकलं तरी ते पानं वगैरे आपल्याला मिळून जातील. पण इतकं ते घनदाट झालं होतं, बाप रे कसं झालं होतं ना. आणि थोडंफार निघालं आहे ते पण तुम्हाला दाखवते.
थोडंफार म्हणजे बऱ्यापैकी निघाल.
हां, ते काय होतं, ते कुसतात अति पाण्यामुळे ना कुसून जातात. तर ही बघा ही अरबी निघालेली आहे. आणि हे जे आहेत ना हे कंद आहेत, ते मोठे कंद, त्याला मातृकंद म्हणतात ना, ह्याला ते अरबी तयार झालेली असते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे बघा, ह्याची भाजी करू शकतो आपण. पानं पण काढलेली आहेत ती पण तुम्हाला दाखवते. पानं काढून आहे ना हिरवी हिरवी पानं फक्त मी घेतली आणि पिवळ्या रंगाची पानं जी होती ना पिकाला आलेली ना ती काढून टाकली. हे बघा इतकी पानं इथं काढून ठेवलेली आहेत. आता ह्याच्या आपण वड्या पण करू शकतो, भाजी पण करू शकतो. मी ह्याच पानांची भाजीसुद्धा करते आणि वड्या पण करते. एवढूसा बेड साफ करायला 1 तास गेला ना, 1 तास गेलेला आहे. आणि खोदायला वगैरे पण खूप वेळ गेला आहे. कुणाल जेवानी खूप मेहनत केलेली आहे. मी थोडीशी त्यांना फक्त मदत केली. ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
खड्डा खड्डा मारायला लागला ना.
खड्डा पण ती माती आता जी तयार होईल ना, म्हणजे खत जे तयार होईल ना ते मात्र छान तयार होईल एक 8-15 दिवसांनी. चला आता जाऊया घरी. आता म्हटलं घरातलं थोडंसं करून घेऊया. मला आता इतकी गरमी झाली ना, आता हा स्वेटर पहिला मी काढून टाकते. काम केलं आणि जाम गरमी झाली.
म्हणून तर मी स्वेटर घातलेला नाही, म्हणून मी स्वेटर नाही घातला.
आ नाही, मला एकदम गरमी झाली. चला हां, आता नाश्ता बनवते काहीतरी.
स्वेटरने लगेच गरमी पकडते आम्ही.
हे खूप मोठं काम होतं आमचं, म्हणजे गेले कित्येक दिवस झालं ते आम्हाला साफ करायचं होतं, पण ते राहत होतं. तर आज म्हटलं चला करून टाकूया, मग बाकीचा सगळं आहे ना आपल्याला करायला मिळेल. आता ही जी हे बघा गुरं आली ना, वाघ्या शेरू बोंबलायला लागले.
आला फिरायला
काल्या आहे, काल्या दोघं पण आहेत.
नाही लाले पण आहे मागे हात मागे तिचा आवाज आला म्हणजे कासव आहे.
हां, नाही ना, त्यांचा ह्याचा घंटी लावले. एकटाच आहे काल्या.
मागे असेल लाल्या, लाल्या थंड आहे, आराम आहे.
हां, चांगला आहे तो बैल गेला. ते वाघ्याशी मग ओरडत बसतात. चला आता काय भूक लागली असेल ना. चंटे पंटे काय झालं चंटे पंट्यानू, तुम्हाला खाऊ पिऊ दिलं मी. मग अशी काम करता करता मी हात धुवून आले होते. ह्या दोघांना पहिला खाया प्यायला घातलं, त्यांचा नाश्ता, आणि मग मी परत गेले होते काम करायला. काय झालं बेटा? आई आली काम करायला गेली ना मी. तो लाल्या आला होता ना, काल्या काल्या आलेले ना, तेव्हा ते भुंक होते मगाशी. गेला काल्या, गेला गेला काल्या गेला. चला आता गाई करा, खाऊन पिऊन झालं ना, मग नंतरला आई थोड्या वेळाने खाऊ देणार ना दोघांना. हां, आता झोपा. त्यांच्यासाठी मगाशी मस्त असा अंडा बनवला आणि भात बनवला. अंडा भात दिला दोघांनाच खायला. थंडी चालू झाली ना आता, मग थोडंसं जरा सूप वगैरे असं अंडा वगैरे आता ते त्याच्यावरती भर दिलेला आहे ना, थंडी वाजते ना. जा गाई कर जरा, जा जा गाई कर. शहाणी पोर आहेत ती माझी, शहाणी पोर आहेत ती माझी. गुंडे गुंडे बच्चे. काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे आईकडून? आता आईला काम आहे, आता आईला नाश्ता बनवायचा आहे. दादाचा नाश्ता बाकी आहे, बाबाचा नाश्ता बाकी आहे. तुम्ही लोक खाऊन झालात ना? को वाघ्या बघा कसा, शेरू बघा कसा बघतो, शेरूकडे बघा, झोप आले डोळ्यावर त्याच्या. चला गाई करा, चला आता गुड बॉय बनायचं, चला चला गुड बॉय बनायचं. जरा 2 मिनटं घेते ह्यांना, मग ते शांत होतील. <laughs> नाही तर मला काय करून देणार नाही काम. किचनमध्ये मग दिसते ना मी काम करताना, मग ते कुई कुई त्यांचं चाललेलं असतं. हां चला चला, त्यांना घेतलेलं नाही मी आज. मस्ती. चला आता भरपूर असं काम करून झाल्यानंतर आता आमच्याकडे नाश्ता चाललेला आहे.
भरपूर असा नाश्ता करतो.
हां, तर आजच्या नाश्त्यामध्ये भाजी भाकरीच केली मी. जेव्हा जास्त काम करतो ना त्यावेळेस आमच्याकडे भाजी भाकरीच असते, पोटभरीचा नाश्ता. कुणाला घे भाजी घे. तर ही बघा, ही पारोशीची भाजी केली, म्हणजेच काय त्याला म्हणतात, घोसाळ्याची. ताजी आपल्या बागेतनं काढली, त्याची पटकन भाजी केली कांदा मिरची टाकून वगैरे. आणि भेंड्याची भाजी ही कुणाला आवडते ना, त्याच्यामुळे त्यासाठी ही बनवली. आणि बाजरीची भाकरी केली. आता हे फक्त नाश्त्यासाठी ह्या भाज्या केल्या आहेत, अजून दुपारच्या जेवणासाठी पण बनवायचं आहे मला. चला आता खाऊन घेते फटाफट, भूक लागली जाम आता. आणि थंडी चालू आहे ना, तर थंडीतनं आता बाजरीची भाकरी खायची, ही आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं असं. त्याच्यामुळे मग मी आज आहे ना बाजरीची भाकरी केली असं. माहिती आहे का, ऐकलं?
हम्म.
थंडीतनं बाजरी खायची असते.
गरम असते भाकर, भाजरी गरम आहे.
हां, बाजरी गरम असून त्याच्यामुळे खायची असतं. दुपारच्या जेवणामध्ये आता अळूची भाजी बघा करायला घेतलेली आहे. सगळ्यात आधी त्याचे दोरे वगैरे काढून घेतले आणि पाण्यामध्ये ही भाजी की नाही शिजून घेतलेली आहे. शेंगदाणे थोडेसे भिजत घातले, कोकम भिजवले आणि थोडंसं पीठ आहे ना ते इथे भिजून ठेवलेलं आहे. म्हणजे कुळथाचं पीठ आहे, कोणतं पण पीठ आपण या भाजीला लावू शकतो. चण्याचं पीठ असेल ना तरी पण चालून जातं. आता मी थोडंसं या भाजीबद्दल म्हणते, म्हणजे ही भाजी आहे ना आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. म्हणजे याच्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम, लोह असतं ह्या भाजीमध्ये.
शरीरामध्ये जर का रक्ताची कमी असते तर ह्या भाजीमुळे म्हणजे तुम्ही कोणत्या पण स्वरूपात खाऊ शकता, भाजी करून किंवा वड्या करून जरी खाल्लात ना तरी ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. आणि हृदयासाठी ही भाजी ना खूप चांगली असते. पण नेहमी पण ही भाजी खायची नाही, 15 दिवसांनी महिन्यातनं एकदा खायची, म्हणजे चांगलं असते आपल्या शरीरासाठी. तर भाजी बघा आता उकडून झाल्यानंतर आता फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे. भरपूर असा लसूण मी घातला आहे तेलामध्ये. साधी सिंपलच बनवते मी, जास्त असं काही मसाले वगैरे म्हणजे वाटप वगैरे मी घालतच नाही. साधी सिंपल ही भाजी छान लागते. लसूण चांगला असा लालसर झाल्यानंतर उकडलेला अळू घातलेला आहे आणि सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला सर्व घातलेला आहे. शेंगदाणे, कोकम आणि मग भिजवलेलं पीठ आहे ना ते लावलं त्याला, चांगलं असं मिक्स करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, पाणी घातलं आहे गरजेप्रमाणे आणि झाकण ठेवून ही भाजी 5 मिनटं की नाही शिजवून घेतलेली आहे. मस्त असा सुगंध पसरलेला आहे सगळीकडे बघा, छान अशी उकळी येते भाजीला आणि भातासोबत ही भाजी एकदम मस्त छानच. मला वाटतं अजून 2 मिनटं जरा शिजू देत, झाकण ठेवते. आणि इथे मी आता वाघ्या शेरू यांचं बघा जेवण काढलेलं आहे. त्यांना दुपारच्या जेवणामध्ये दही भात मिक्स करून ठेवलं आहे. थोडंसं जरा गरम होता ना भात, आता झालं आहे थंड, त्या दोघांना आता नेऊन देते पहिला. चला शेरू जेवायला झाले झोप. हे काय सगळं पाडलंय, चादरी वगैरे सगळं पाडून ठेवलं दोघांनी. ब्लँकेट कोणी पाडलं? तुम्हाला आवाज येतो का बघा, का तोडायचा आवाज येतो ना, लाकडं तोडायचा आवाज येतो. तर कुणालचे बाबा आज आहे ना लाकडं तोडायला ते समोर गेलेत, म्हणजे आपला आडा आहे ना तिकडे ना त्या साईडला, म्हणजे वडाचं झाड बघा तुटलंय ना तिथे ते गेलेले आहेत. त्यांना सांगितलं आज लांब नका जाऊ, जवळजवळची लाकडं तोडा. ते काय काय करतात ते खूप लांब लांब जातात चालत आणि मग लाकडं आणेपर्यंत जमायला होतं मग. म्हणजे आता हे कसं आमचं रोजचं काम आहे लाकडं आणा, आता हे सगळं चालूच राहणार आहे. तर आता पटापट हे मला ना काय करायचं आता संध्याकाळचं माझं तुम्हाला सांगते नेहमीचं काम जे मी रोज करते न चुकता, जे काही बियाणं वगैरे लावलं आहे ना आपण, नवीन भाजीपाला रुजवला ना त्याला पाणी घालायचं. अजून काही रुजून आलेलं नाही आहे, रुजून आल्यानंतर तुम्हाला मी दाखवीनच. परत जी काही छोटी छोटी झाडं आहेत आपली, सीताफळाची झाडं आहे, डाळिंब वगैरे आणि कोकमाचे वगैरे झाडं आहेत ना, त्यांना थोडं थोडं पाणी घालायचं. एक दिवस आड करून पाणी घालते ह्या झाडांना. आणि चिबूडच्या वेली आपल्या ह्या परसवात भरपूर रुजल्या आहेत, आपोआप रुजून आलेल्या आहेत आणि इतक्या त्या वेली छान झाल्या आहेत ना, त्यांना फुलंसुद्धा आलेली आहेत. तर त्यांनासुद्धा मी रोज पाणी घालते. म्हटलं रुजलेल्या आहेत तर म्हटलं कशाला त्या वाया घालवायच्या ना, त्याच्यामुळे न चुकता रोज पाणी घालते. अर्धा तासाचं काम असतं माझं. तर आता मी अर्ध्या वाफ्याला की नाही पाणी घालून घेतलेलं आणि अर्धं की नाही बाकी आहे. तर हे सगळं आमचं की नाही रोजचं रुटीन आहे. संध्याकाळचं लाकडं आणायची आणि हे झाडांना पाणी वगैरे घालायचं, ते सगळं आता चालू झालेलं आहे. तर चला मग ताईनं आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आपला व्हिडिओ रोज रात्री 9 वाजता बरोबर येतो रोज रात्री 9 वाजता लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ मी रात्री 10 वाजता अपलोड करते. बऱ्याच वेळेला मला कमेंट्स असतात की ताई तुमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन म्हणजे आम्हाला व्हिडिओ तुमचे नवीन नवीन पोचत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ही गोष्ट मी शेअर करते. तुम्ही जर का चॅनल सबस्क्राईब नसेल ना केलं तर तुमच्यापर्यंत तर मेसेज जाणार नाही, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जिथे चॅनलचं बघा नाव असतं ना त्याच्या बाजूलाच सबस्क्राईब असं लिहिलेलं असतं इंग्लिशमध्ये, काळ्या रंगाचं असतं किंवा लाल रंगाचं, मला असं वाटतं, नाही काळ्या रंगाचं असं वाटतं. ते तुम्ही दाबल्यावरती तिथे नोटिफिकेशनचं हे बेलचं हे येतं, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि जितके पण मी व्हिडिओ टाकणार ना ते सगळे तुमच्यापर्यंत येणार. पण रोज रात्री बरोबर 9 वाजता आपला व्हिडिओ येतो, लाँग व्हिडिओ, आणि 10 वाजता शॉर्ट व्हिडिओ मी टाकते. त्याच्यामुळे नक्की सगळ्यांनी बघा आणि व्हिडिओ कसे वाटतात गावाकडचे आपले साधे सिंपल ते पण सगळ्यांनी सांगा कमेंट करून. तर चला मग ताईनो, आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.